उंटणीवर फुलांचा वर्षाव, फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशाचा गजर, लाखो भाविकांच्या साक्षीने सैलानी बाबांचा संदल यात्रेची शांततेत सांगता. पिंपळगाव सराई येथील सर्वधर्मीयांचे श्रद्धास्थान असलेल्या सैलानी शहा मिया उर्फ सैलानी बाबांच्या यात्रेला खऱ्या अर्थानं होळीपासून सुरुवात झाली होती. दरम्यान 19 मार्च रोजी पिंपळगाव सराई गावातून रात्री 8 वाजण्याच्या सुमारास संदलला सुरुवात करण्यात आली. रात्री उशिरा लाखो भाविकांच्या साक्षीनं उत्साहात संदल चालला. महाराष्ट्रातील सैलानी भक्त यावेळी हजेरी लावली होती. अजिंठा डोंगर कुशीत वसलेल्या पिंपळगाव सराई येथे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान हाजी अब्दुल रहमान उर्फ sailanibaba यांचा dargah आहे. सैलानी बाबाचे मनोभावे दर्शन घेण्यासाठी होळी व संदलमध्ये सहभागी होण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने यात्रेच्या ठिकाणी दाखल झाले होते. पिंपळगाव सराई गावातून रात्री 8 वाजण्याच्या सुमारास शेख रफिक मुजावर, शफीक मुजावर, शेख चांद मुजावर, शेख जहीर मुजावर, शेख नईम मुजावर, शेख रशीद मुजावर यांच्या संदल घरामध्ये पोथी पुराणाचं वाचन करून संदलला धूप, अगरबत्ती, चंदनाचा लेप देऊन मलिदा नैवेद्य दाखवून चंदनाची पूजा करून उंटणीवरून सैलानी बाबांचा संदल काढण्यात आला. sailanibaba संदल उंटणीची chikhli चे भक्त हरिभाऊ राऊत यांनी सजावट केली होती. संदल उंटणीवर भाविकांनी गुलाबाच्या फुलांचा वर्षाव करून फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशाच्या गजरामध्ये sailanibaba संदलची पिंपळगाव सराई गावातून मिरवणूक काढण्यात आली. पिंपळगाव सराई ते सैलानी डोंगराच्या पायथ्याने पांदीच्या रस्त्याने सैलानी बाबाची संदल मिरवणूक रात्री 10च्या दरम्यान सैलानी बाबाच्या दर्ग्यावर पोहोचली. रात्री 11 वाजण्याच्या दरम्यान सैलानी दर्ग्यावर संदल चढवला. संदल चालल्यानंतर भाविकांनी दर्शन घेऊन परतीचा रस्ता धरला. त्यामुळे रस्त्यावर भाविकांची मोठी गर्दी झाली होती. यावर्षी सैलानी बाबांचा संदल मिरवणूक लाखो भाविकांच्या उपस्थितीत काढण्यात आली होती. रायपूर ठाणेदार दुर्गेश राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. यामध्ये अमरावती, नागपूर, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा येथील अतिरिक्त पोलीस कर्मचारी, अधिकारी, दंगा काबू पथक, कमांडो पथक यांचा बंदोबस्त लावण्यात आला होता. सैलानी बाबांचा संदल निघणार असल्यामुळे लाखोंच्या संख्येने भाविक सैलानीत दाखल झाले होते. संदल दरम्यान कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी ड्रोन कॅमेरे कार्यान्वित करण्यात आले होते. तर यात्रेत कोणताही अनुचित प्रसंग निर्माण होऊ नये यासाठी जिल्हा प्रशासनाने खबरदारी घेत यात्रेतील रस्ते मोठे केले होते. तसेच रुग्णवाहिका, अग्निशमन दल, आरोग्य यंत्रणा तैनात करण्यात आली होती. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी chikhli तालुका प्रतिनिधी महेंद्र हिवाळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.